नमस्कार मंडळी, चला आज आपण छान डिझर्ट बनवूया, जे बघून घरातले लोकच सर्वीच नाकतोंड मुरडतात, मुलं खायला घेत नाही अजिबात, मला नको आहे मम्मी, मला नाही आवडत जे असं म्हणतात, त्यांना कळणारही नाही की हे वस्त हे जे खातोय आपण ते त्या गोष्टीपासून बनलं आहे जे कधी आपण ताटातही घेत नाही. किती छान सुंदर असा कलर आलेला आहे, दिसायला आणि खायलाही तेवढाच टेस्टी आहे. चला मग रेसिपी सुरू करूया. छान एक दुधी भोपळा घेतलेला आहे मी, कोवळा. त्याला छान आपण घेताना आधी चेक करून घ्यायचा आहे, कोवळा आहे की जास्तच निब्बर आहे, तसा घ्यायचा नाही आहे. त्याला छान वरची साल काढून घ्यायची आहे. त्याला दोन ते तीन भागात कट करून जो आतला भाग असतो, जे आतला बी असते त्यातला, त्यात कोवळा आहे, त्याच्यात बी तर नाहीच आहे, पण तरीही तुम्ही काढून टाकू शकतात. तर त्याला छान काढून घ्यायचं आहे, किसणीमध्ये छान किसून घ्यायचं आहे. त्याला बारीक कडनं अजिबात किसायचं नाही. मी आधी बारीक कडनं किसत होती, पण त्याला जास्त उशीर झाला असता आणि ती दुधी काळी पडली असती. दुधी काळी न पडायला हवी त्यासाठी एकदम जाडवाला जो असेल त्याच्याने किसायचं आहे खूप फास्टली. दुधी काळी पडण्याच्या आधी आपल्याला त्याला छान किसून घ्यायची आहे. बघू शकतात माझी दुधी अजिबात काळी पडलेली नाही आहे, ती छान असं व्हाईटच्या व्हाईटच आहे. त्यानंतर पटकन आपण ग पॅन गरम करायला ठेवूयात. त्यात ती दुधी छान हाताने छान एक गोळा तयार करून पूर्ण दाबून दाबून त्यातलं पाणी काढायचं आहे. जसं आपण लाडू ओढतो तशाच पद्धतीने आपलं पूर्ण त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. अजिबात त्या दुधीमध्ये पाणी नको राहू. तुम्ही ते पाणी काढायचं यात तर एखादा कॉटनच्या रुमालमध्ये पूर्ण दुधी टाकून निपडून घेऊ शकतात. हाताच्या साहाय्याने त्यातलं पूर्ण पाणी काढू शकतात. त्याला छान पॅनमध्ये टाकून परतत राहायचं, दोन ते तीन मिनटापर्यंत परतत राहायचं, जोपर्यंत त्यातलं जे अजून थोडंफार मॉइश्चर असतं ते निघ ते पूर्ण आटून जात नाही तोपर्यंत. त्यातलं पूर्ण पाणी आटल्यानंतर त्यात दोन चम्मच आपण तूप घालायचं आहे. तूप घालून छान परतून घ्यायचं आहे अजून, जोपर्यंत ते तूप पूर्ण पिघळत नाही आणि त्या दुधी छान मऊ पडत नाही, शिजलेली आ थोडं तीस ते चाळीस टक्के शिजलेली वाटत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला छान मिक्स करत राहायचं आहे. त्यानंतर आपण त्यात घालूया दोन कप दूध. मी इथे दुधी हलवा मोजून घेतला होता वाटीच्या साहाय्याने, तो दोन वाटी होता, त्यासाठी मी दोन कप दूध घातलं आहे. दूधच्या ऐवजी तुम्ही मावा वापरू शकतात किंवा मिल्क पावडरही वापरू शकतात. दूध घातल्याने काय ना, जे आपण दुधीतलं जे मॉइश्चर का पा पाणी काढून घेतलं होतं हाताने निपडून, तर ते शिजायला थोडा वेळ लागतो. जर दूध घातलं तर ते पटकनही शिजतं आणि थोडा मावा टाकलेल्यासारखं टेक्स्चरही येतं, स्वादही खूप छान येतो. त्यानंतर आपण थोडे ड्रायफ्रूट कट करून घेऊयात. त्यासाठी मी घेतले चार ते पाच काजू, चार ते पाच बदाम आणि चार ते पाच पिस्ता. तुमच्याकडे जर अजून दुसरे ड्रायफ्रूट असतात तर तुम्ही तेही घालू शकतात किंवा याहून कमी अस असेल तरी चालेल. तर त्यासाठी मी दोन कप दुधी हलवा किसून घेतला होता, त्यासाठी मी अर्धी वाटी साखर टाकली. साखर टाकून छान मिक्स करून घेऊया. त्याला अजून थोडं पाणी सुटेल साखरेचं. तुम्हाला जर अजून जास्त गोड किंवा कमी हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरचं क्वांटिटी कमी किंवा जास्त करू शकतात. त्यानंतर आपण कट केलेले ड्रायफ्रूट टाकून घेऊया सर्व. एक चुटकी असा इलायची पावडर टाकला मी, त्याने खूप छान स्वाद येतो हलव्याला.
बघू शकतात पूर्ण साखरेचं पाणीही आटलं आहे, पूर्ण दूधही आटलं आहे आणि छान कडेने तूपही सुटलेलं आहे आपल्या हलव्याला. मस्त छान आपण सर्व करून घेऊया एका छान बाउलमध्ये. कलर बघू शकता तुम्ही किती छान असा ग्रीन आला आहे. अजिबात आपण आर्टिफिशियल कलर वापरला नाही आहे, काही नाही. खूपच छान आणि असं सुरेख कलर आला आहे. त्यासाठी छोटे छोटे टिप ज्या मी मध्ये सांगितल्या आहेत त्या नक्की फॉलो करा. छान ड्रायफ्रूटने गार्निशिंग करून घ्या. या मंडळी दुधी हलवा खायला. जे घरात दुधीला बघून नाकतोंड मुरडतात त्यांना तर नक्कीच द्या हलवा खायला. त्यांना विश्वास होणार नाही की हा दुधीपासून बनलेला हलवा आहे. अशाच हेल्दी, टेस्टी आणि चमचमीत रेसिपी बघण्यासाठी आशूज किचन मराठीला नक्की फॉलो करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की व्हिजिट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि हो, हा जो मध्ये मध्ये लहान बाळाचा आवाज येतोय तर त्याला प्लीज इग्नोर करा. ती माझी लहान एक वर्षाची मुलगी आहे, ती खूप मस्ती करत होती म्हणून तिचा आवाज रेकॉर्ड झालेला आहे. हलवा खाऊन माझ्या मुलाचे रिॲक्शन बघा. ओके, बाय. भेटू एका नव्या रेसिपीसोबत.